दिवाळीचा पाडवा ह्याच्यापेक्षा अजून चांगला मुहूर्त असू शकत नाही की कार्यकर्ते हो कामाला लागा आता वेळ आलेली आहे आपल्याला न्याय द्यायची आपल्याला पक्षाला ताकद द्यायची तुमच्या सर्वांचे आभार आम्ही मानलेलेच आहेत आपण सर्वांनी मिळून आम्हा पाचिच्या पाच आमदार आपल्या जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ युतीचे आमदार भाजपचे पाच आमदार आणि दोन खासदार राज्यसभेचे असे आपण आपल्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण आज निवडून आलेलो आहोत तुम्हा सर्वांची ताकद आहे तुम्ही सर्वांनी मनावर घेतल्यानंतर या जिल्ह्यामध्ये वातावरण बदलायला वेळ लागत नाही मागच्या निवडणुकीमध्ये या महानगरपालिकेमध्ये मी काँग्रेसमध्ये जरी असलो ते मला सांगायला हरकतच महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मोठं यश कुठे मिळणार असेल नांदेड जिल्ह्यामध्ये मिळालं आणि जवळपास एकाहत्तर ते बहात्तर आमदार आपले नगरसेवक नांदेड महानगरपालिकेमध्ये आम्ही निवडून आणले होते मी पाहत होतो इथे सिंग गाडीवाले दिसत आहेत अजय भीषण दिसत आहेत दिमकरपाई आमच्या दिसत आहेत त्या ठिकाणी दिसत आहेत आमच्या मंगराणी त्या ठिकाणी दिसत आहेत डझनभर आम्ही जो डझनभर म्हणण्याचा उद्देश एवढा एवढं बहुमत होतं आमच्याकडे की आमचे जवळ आठ आठ नऊ नऊ महापौर झाले नगरपालिकेला अध्यक्ष झाले आणि या जिल्ह्यामध्ये त्याच वातावरण आम्ही निर्माण केलं करू शकलो जनतेचा कौल होता आणि मला खात्री आहे की आज आम्ही ज्या पद्धतीच्या विचाराने आम्ही मोदी साहेबांच्या बरोबर आलेलो हो। आहोत आज आजही नांदेडमध्ये भाजपचाच भाले किल्ला आम्ही निर्माण करून दाखू म्हणजे दाखवू आणि मोठं यश आपल्या जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये सर्वात मोठा पक्ष हा भाजप राहणारा आहे की मी या ठिकाणी मुद्दाम काही वेगळं सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही लोकांचे अर्ज येतात बऱ्याच पक्षाकडे अर्ज घ्यायला माणसं नाही आपल्याकडे अर्ज एकेका जागेसाठी पाच पाच दहा दहा अर्ज चाललेले आहेत हे चिन्ह याचा आहे की वातावरण भाजपसाठी अनुकूल आहे तुम्ही किती एकोप्याने काम करता तुम्ही किती एका पद्धतीने एकत्र येऊन ताकत लावता तिकीट एकालाच मिळालाय एका मतदारसंघात जिल्हा परिषद एकच तिकीट नगरपालिकेला एकच तिकीट पंचायत समितीला दोन गट मध्ये दोन तिकीट महानगरपालिका एका वॉर्डात प्रभागामध्ये चार तिकीट परंतु हे करत असताना सर्वांनीच उल्लेख केला अजित बोपक्ष केला आणि तीच माझी भूमिका आहे जो आवाज खालून येईल त्याला तिकीट दिलं पाहिजे जो आवाज खालून निघेल लोकांमधून येईल या व्यक्तीला आम्हाला तिकीट द्यायचं मला वाटतं ऐंशी टक्के काम झालं वीस टक्के फक्त भाषणाचं काम शिल्लक राहणार ऐंशी टक्के लोकच निवडणूक उचलून जातात त्यामुळे मला काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे अर्ज करणं स्व औपचारिकता आहे अर्ज पाहून देऊ कोण कोण आहेत काय काय पण शेवटी मत लोकांचं का आहे लोक कोणाच्या बरोबर आहेत लोकांची इच्छा काय हा विषय पाहूनच तो निर्णय घेतला तर शंभर टक्के यश मिळतं हे माझवरचा माझा व्यक्तिगत अनुभव आहे आणि त्यामुळे हो या जिल्ह्यामध्ये परिवर्तन घेऊन आणण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय हे महत्वपूर्ण पाऊल राहणार आहे आणि म्हणून मला कार्यकर्त्यांना विनंती आहे की जा मग जा जा लोकांचा जनमताचा टोल काय बघा आणि मग येऊन मी सामाला सांगा की साहेब असं असं आहे मला समर्थन हो आहे किंवा आम्ही मी यांच्यासाठी माघार घेतो साहेब हा चांगला राहणार तिकीट महत्वाचं नाही आहे निवडून येणं महत्वाचं आहे आपल्या देशामध्ये नेतृत्व एकच आहे वन नेशन वन इलेक्शन वन लीडर नरेंद्र मोदी आमच्या देशाचे नेते आहेत महाराष्ट्रामध्ये आज आमच्याकडे देवेंद्र भाऊ देवा भाऊच्या माध्यमातून आणि आपले नेते राज्याचे प्रदेशचे भाजपाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण या दोघांच्या नेतृत्वावर ही जबाबदारी आहे की पंतप्रधानांचे हात मजबूत करायचे आहे देशामध्ये आपलं सरकार आहे राज्यात आपलं सरकार आहे दोन्ही डबल इंजिन असल्यानंतर स्थानिक स्वराज्य मतदारसंघामध्ये सुद्धा ट्रिपल इंजिन व तिसरं इंजिन आपल्या इथून आणायचं लक्षात ठेवा तर आपल्या कामाला यश मिळणार आणि म्हणून मला आपल्याला एवढंच सांग जबाबदारीने निर्णय घ्या इकडे चाललंय तिकडे चाललंय तिकडे मिळतं का तिकडे मिळतं का इथं इकडे तिकडे जाऊ तिकडे राहत तिकडे जाऊ असं काही भानगड करू नका आणि शेवटी लोकही म्हणतात का इकडे चाललं आणि तिकडे चाललं चार चार पक्ष लोकांना वाटते की काही अर्थ नाही मला वाटते की थोडा हा विचार करा द्यायला भरपूर बसल्यात तिकडे नाही आमच्याकडे आम्ही तिकीट देतो हा कार्यक्रम सुद्धा काय माणसं नाही त्यांच्याकडे हा कार्यक्रम चालू आहे काही ठिकाणी मला मुद्दाम सांगायचा आहे या गडबडीमध्ये जाऊ नका या काही साधे होणार नाही एकदा हा जगन्नाथाचा रथ निघाल्यानंतर जो दथात बसला तो यशाची पायरी काढून पुढे जाल्याशिवाय राहणार नाही आणि जो रथामध्ये नाही बसला तो चाकाखाली काय होईल त्याचं मी सांगू शकत नाही म्हणून मला विनंती एवढीच करायची आहे की निर्णय असा गडबडीमध्ये घेऊ नका साथ द्या ताप्यातीने उतरा आता चांगलं झालंय आता महानगरपालिका पॉप होते नगरपालिकेला कॉप होते जिल्हा परिषदला सुद्धा सोय किती पाच म्हणजे गाजर दाखवत नाही मी सांगतो <laughs> <laughs> जिल्हा परिषदला सुद्धा नवीन कायद्यानुसार फॉप मेंबर करायचा आता तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे त्यामुळे मागच्या महापालिकेचे पाच फॉब गेले होते यावेळी सुद्धा बहुमत आणा ज्याची संधी तिकडं नाही त्याच पद्धतीने विचार करून आपल्याला मित्र निर्णय घ्यायचा आहे आज सगळ्यांनी मला श्रीकृष्ण करून आपल्या मलाही वाटायला श्रीकृष्ण झाला असं वाटायला मित्र श्रीकृष्ण म्हणा काय पहिलवान म्हणा काय म्हणायचं माझ्या जागेवर उपमा चांगली दिली दोन मिनिटं बरं वाटलंय सोपं काम नाही बघल आम्ही चाललो असं काही करू नका आम्ही एवढा सोपा माणूस नाही आहे मला करून तुम्ही जर निघून गेलात तर मी तुम्हाला सोडणार नाही तुम्हाला पकडून धनल्याशिवाय काही काम सोडणार नाही त्यामुळे माझी जी टीम आहे ही व्यासपीठावरची या सगळ्यांना मला मुद्दाम सूचित करायचं आहे आपल्या सर्वांनी मेहनत करायची आहे आपल्या भागातल्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आहे ठीक आहे काही कुठे कमी जास्त झालं असेल मागचं सगळं विसरून जायला पाहिजे जा। मागचं सगळं विसरून जाऊ नव्याला सुरुवात करू आणि बघा वातावरण जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने डेव्हलप होत जाईल हे मला मुद्दाम आवर्जून सांगायचा आहे लोक आहेत लोकांची इच्छा आपल्याला घ्यायची जनमत काय सांगते बघा आणि जे जन्म त्याच्या मागे आहे त्या माणसाला पुढं करू आपण काय हरकत नाही मला एखाद्या दिवस मागे पडलं तसं त्याच तरी काय हरकत नाही मी एवढाच पाहणार आहे हा माणूस भाजपाचं नेतृत्व करून त्या ठिकाणी आणू शकेल का एवढंच बघायचं आहे काहीच बघायचं त्यामुळे या सगळ्या पद्धतीने आपल्याला हा विचार करायचा आहे आणि आम्ही सर्वजण आमदार खासदार मिळून सगळीकडे काम करणार आहोत खूप इच्छा आहे की त्यांना इतर ठिकाणी जायचं आहे मागच्या वेळेस केली वाटला होते यावेळेस आपण जवळपास घेता येत्यांना कुठे हातगाव घेत परंतु त्याचा स्वभाव असा आहे की ते कुठे फिट होतात असं काही प्रॉब्लेम नाही आहे महत्वाचं आहे म्हणजे कुठेही फिट होतात त्यामुळे त्यांना हातगाव दिलं काय आणि त्यांना अजून काय मतदारसंघ दिला काय ते बरोबर त्या ठिकाणी वातावरण निर्माण करून लोक जोडण्यासाठी काम करण्याची कला त्यांच्यामध्ये आहे त्यामुळे राज्यसभेमध्ये आम्ही दोघं एकत्र असतो दो दोघं म्हणून नांदेड जिल्ह्याच्या कामासंदर्भामध्ये प्रयत्न करत असतो आणि तुम्हाला माहिती अनेक निर्णय होत आहेत आम्ही सांगतो साहेब हे झालं पाहिजे हे झालं पाहिजे हे झालं पाहिजे अमु झालं पाहिजे अमु झालं पाहिजे डबल इंजिन आमचं नांदेड जिल्ह्यासाठी की कामं मार्गी लागले पाहिजे आणि मग ताकद ही ताकद लक्षात ठेवा या संस्था जर तुम्ही चुकून सोडून दिल्या तर मग मात्र सांगू नका की साहेब आम्हाला निधी मिळत नाहीये हे काम होत नाही ते काम होत नाही आता पुढच्या पाच वर्षासाठी तुमच्या सगळ्या भागाच्या विकासात्मक कामं करायचे असतील तर बॉडी आपली आली पाहिजे की बॉडी जर आपली आली तर मग सांगायची गरज नाही अरे आपले ठराव दहा दहा मिनिटात आम्ही कधी वाद होऊ दिलेच नाहीत मागच्या कालावधीमध्ये वाद कधी होऊ दिले नाहीत हे सगळे कालावधीमध्ये मग आपण एक एकमताने निर्णय घेते सगळे निर्णय पंधरा मिनिटात दहा दहा मिनिटात जीवी संपायची असा प्रकारची प्रति त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे थोडस विनिमय करून शांत मनाने संधी पुन्हा मिळत नसते पाच वर्ष वाट पाहावं लागते आणि म्हणून मला एवढं सांगायचं जे काही विरोधक बोलतात मला काय त्याचं मी तर म्हणतो की मी नाव नाव सुद्धा घेत नाही त्यांचं भांडवलच तेवढं आहे की आम्हाला विरोध करून माणसं विरोध घेतात तर करायचं हे स्ट्रॅटजी जुनी झाली आता मला वाटत नाही नांदेड जिल्ह्याने हा निर्णय घेतला पाहिजे नकारात्मक बोलणाऱ्या माणसाला उभं करायचं नाही पॉझिटिव्ह बोलणाऱ्या पक्षाला साथ दिली पाहिजे आणि भाजपा पॉझिटिव्ह विचार करूनच जिल्ह्याला न्याय देऊ शकतो निगेटिव्ह बोलून शिव्या देऊन सर्व विरोधक एकत्र आणायचे आणि काहीतरी उभं करत दाखवण्याचा प्रयत्न करायचा पण हे मान्य आहे का मला वाटत नाही जनतेला इतरांना शिव्या दिल्यामुळे त्यांना मत मिळतील हे जे गणित आता पण चालायचं यावेळेस मोडून काढलं पाहिजे तुम्ही दाखवून गेलं पाहिजे पॉझिटिव्ह बोला तुम्ही काय केलं हे सांगा आणि पुढच्या पाच वर्षात मनामध्ये काय तुमचं विजन आहे पुढच्या पाच वर्षात तुम्हाला काय करायचं मराठवाड्यासाठी नांदेडसाठी ह्याच्यावर बोलू आपण पण नुसत्या शिवाय द्यायच्या यातून काही साध्य होणार नाही आणि जनतेला ना मी आवाहन करण नक्कीच करेल की निवडणुकीमध्ये नकारात्मक प्रचार करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला पक्षाला मतदान अजिबात करायचं नाही हे सांगून तुम्ही सुद्धा कामाला झालेलं पाहिजे मला मुद्दाम सांगितलं बिलकुल <प्राण> काय दुसऱ्या शिवाय देत राहायच्या दे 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 किती वर्ष उपाडणार तुम्ही किती वर्ष लोकांना सांगलं की असं करा तसं करा अमुक करा यांच्या इच्छा मतदान घेऊ नका यांचं काय काहीच नाही अमुक नाही अमुक नाही तुम्ही काय केलं तुम्ही काय करणार हे बोला आणि मग मत मागा नाही तर आमच्याकडे मत मागायला येऊ नका ही अतिशय बिलकुल रोखोक भूमिका आपण सर्वांनी वातावरण निर्माण केलं पाहिजे की नेगेटिव्ह नाही पॉझिटिव्ह वा काहीतरी पॉझिटिव्ह बोला आणि जिल्ह्यासाठी काय करणार आहात यासाठी आपण भाष्य केलं पाहिजे भाजपाला ही चांगली संधी आहे आजपर्यंत भाजपला जे काही ताकद मिळत होती ती थोडीफार कमी होते मान्यच करावं लागेल हो पण मला सांगायला आनंद आहे की जो काही जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे ते भाजप भाजपचं उगवतो पीक आपल्याला पाहायला मिळतंय किती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आज लोक आले फक्त कार्यालयाच्या ओपनिंगला ते कार्यालय तुमच्यासाठी विचारपीठ राहणारी जागा राहणार तुम्हाला हक्काची जागा ते बसायला ऐकायला आपलं नवीन कार्य त्या ठिकाणी बांधकाम सुरू होत आहे आता बाकी थोडंफार शिल्लक राहिलंय ते पाच बारा सहा महिन्यात ते काम पूर्ण होईल परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये तुम्हाला बसायला जागा पाहिजे भेटायला जागा पाहिजे म्हणून या जागेची निवड अमर राजूरकर यांनी सुचवलं आणि सर्वांनी मान्य केलं की आपण करणार आहोत आम्ही निवडणुकीची तयारी पद्धतीने सुरू केली आहे अर्ज प्राप्त होत आहेत अर्जाची तारीख आम्ही शेवटची ठेवली नाही पण एक दहा बारा दिवसानंतर पुन्हा आढावा घेऊ की किती अर्ज आहे काय त्याचबरोबर आम्ही आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यात एक एक समाधान झाले पाहिजे सुरुवात आम्ही माहूर पासून केली भीमराव केराम साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत त्याच्या मतदारसंघात माहूरला केली तीन तारखेला आम्ही सभा ठेवली आहे किरवडला सॉरी तीन तारखेला देगलूरला आहे तीन तारखेला सायंकाळी चार वाजता देंगलुरला आहे आणि पाच तारखेला चार वाजता किनवटला आहे तीन लाखलूर पाच ला किनवट आणि बाकीचे आमदार जे तारखा देतील त्या तारखेप्रमाणे आम्ही या आठ ते दहा दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वैचारिक सि उमेदवाराची सभा ना ना राहणार नाही पक्षाची सभा राहणार आहे की ज्या बैठकीमध्ये पक्षाचं एकंदरीत वातावरण कार्यकर्त्यांचा उत्साह लक्षात घेता आपली सभा त्या मतदारसंघात झाली पाहिजे आपला विचार जनतेपर्यंत गेला पाहिजे शासनाने घेतलेले अनेक निर्णय लोकांपर्यंत पोहोचवता आले पाहिजेत मग ते विकसित भारताची कल्पना असो जिल्ह्याच्या विकासाचे विषय असो महाराष्ट्रात अतिवृष्टीच्या बाबतीत सरकारने घेतलेले निर्णय असो सगळे निर्णय आणि पुढे काय वाटचाल करायची मराठवाड्याच्या विकासा काय करायचं नांदेडसाठी काय करायचं एक पुढचा रोडमॅप एक पुढचं विजन पुढच्या पाच वर्षाचा कार्यक्रम काय असावा काय असलं पाहिजे या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या सभा आम्ही पाचही ठिकाणी करणार आहोत ते मला पूर्ण नऊ नऊच्या नऊ मतदारसंघात आम्ही करणार आहोत मला मुद्दा सांगितलं पाहिजे त्यामुळे काही सभा यशस्वी आपण सर्वांनी कराव्यात ज्या ज्या भागातील लोक त्यांनी प्रत्येक आता भागे सगळं सोडून द्या साहेब रोड नाही नाली नाही अमुक नाही तमुक अमुक ते बंद करा तीन महिने काहीच नाही करायचं आपल्याला नाही म्हणत नाही मी आता करायचं नाही आता तीन महिने फक्त निवडणूक तीन मी एखादं महत्वाचं असेल तर पक्ष घालवा पाहिजे फारच महत्वाचं काम आहे अर्जंट आहे केलं पाहिजे ठीक आहे ते जवळच घेऊन मला साहेब आता नालीच करावं लागते रस्ताच करावं लागते आता कोणी पाऊस उघडला माझं विनंती एवढीच हे काम होत राहतील या तीन महिन्यामध्ये निवडणुकीचा सा एकच आपल्याला प्रायोरिटी बाकी काही कामं सोडून द्या निवडणुकीचा अजेंडा घेऊन कामाला लागा एखादी माणसाने इकडे यायचं नाही सगळ्यांनी त्या त्या गावा प्रत्येक गाव पिजून काढलं पाहिजे सोशल मीडियावर आपल्या लोकांनी सुद्धा भर दिला पाहिजे खोटा नाटा प्रचार करणारा चोख उत्तर जी मंडळी सोशल मीडियाचं काम पाहते त्यांना मी आवाहन करणार आहे की त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यवस्थितपणे आपली बाजू पॉझिटिव्हली मागली पाहिजे आपला अजेंडा त्यांनी ठरवलं तो काही ठरवायची गरज नाही आपला अजेंडा आपण ठरवला पाहिजे आमची काय भूमिका आहे आणि मला एवढं सांगायचं आहे की आपली भूमिका पॉझिटिव्ह ठेवा आलेल्या चुकीचा आपला प्रचार जो चालू आहे त्याला खोडून काढून वस्तुस्थिती लोकांसमोर मांडा अशाच पद्धतीने आपल्याला याचा विचार केला पाहिजे अशी मला सांगायचं आहे आणि शेवटचा विषय पदवीधर पदवीधर मतदारसंघाची निवड आहे आणि फोडणी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुठला आम्ही युतीची निर्णय घेतलेला नाही भाजपचा उमेदवार लढवायची भूमिका आपल्या केंद्रीय नेतृत्वाने घेतलेली आहे आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना हाय काय ज्याना ज्याना जिल्हा परिषद महापालिका नगरपालिका पंचायत सभे लढवायची असेल त्यांनी किती मेंबरशिप केली हे पण त्याला काय गुण दिले आम्ही यांनी एवढे दिले तर मग त्याला त्याचा विचार करण्याला आपला हरकत नाही आणि ज्यांनी एकही दिलं नाही त्याचा अर्ज बांधला ठेवला जाते त्याचा विचार नंतर करू तर पहिला विचार कोणाचा करू ज्यांनी मेंबरशिप केली तुम्ही घ्या की आम्ही माझ्या मतदार जिल्ह्यामध्ये मतदारसंघात तालुक्यात शहरामध्ये एवढी नावं आम्ही पदवीधरची नोंदवलेली आहेत आणि मी सिरियस सांगतो सिरियस सांगतो म्हणून गप्पा मारतो ज्यांनी मेंबरशिप केली त्याचा विचार नक्की त्याचा नंबर थोडा वर जाईल थोडासा जाईल पण थोडासा जाईल त्याच्यामुळे आम्हाला कळेल की ह्यांनी मेंबर केले ह्याचा विचार केला पाहिजे आणि यांची मेंबरशिप केली नाही पुढच्या वर्ष झाला पाहिजे पुढच्या इलेक्शन झाला पाहिजे असं काहीतरी विचार त्यामुळे आपणच विचार करा आणि त्या पद्धतीने ह्या सगळ्या नोंदीचा विचार करा आणि ज्यांना ज्यांना अर्ज करायचे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता तुम्हाला सगळी माहिती पाठवलेली आहे अर्ज डाउनलोड करू शकता इथे इथे दाखल करू शकता तो अर्ज मग सगळी घेत्यांना सर्व आमदार बसू एकत्र आम्ही कोणी आणि मग कोणाकोणाचे अर्ज आहेत तिथून प्रदेशलाही कळवावं लागेल किती अर्ज आहेत कोणाचे अर्ज आहे मतदारसंघात काय कशी माहिती घेऊ त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा सर्वच आमदार एकजूट जी भाजपची आहे ही एकजूट या ठिकाणी आपला पाहायला मिळते की जिल्ह्यातले आमदार खासदार सर्वजण या ठिकाणी आज आलेले आहेत सर्वांचे धन्यवाद मानतो आपले आभार मानतो जय हिंद जय जैह महाराष्ट्र